आज की नाही आज मला बघायला माझा तोलू येणार आहे आणि थांबत होता की त्या थोबत त्या ते आदबा पण येणार आहेत पण इतकी वेळ झाली हा तोलू अतून आला कथा नाही यात ना नेहमीतच असतो माझी थकली तयारी करून झाली आहे आणि हा वेलेबल कधी येतच नाही

करा चुकून दुसऱ्याच्या घरात आलो दाखव तू आजी आजी माफ करा मा ते बघा माझं लग्न सोडणार आहे माझी कोणीतरी वाट पाहून जाऊ द्या दिसते रूपाने देखणी डोळ्याने भुकणी डोळ्याने पण देखणे वा वा किती सुंदर छान ती मग मला थांब मी तुझ्या आजोबाला आवलेन ना आजोबाला आवडेल आजोबाला आवडेल तर आजाशीच लग्न कर मी चाललो त तर नाही मग तुझ्या खाली तुझ्या आजोबाला आवलेन का मी चुलीत गेला आजा आणि त्याला हो मुळू या आजोबाला आवड नाही मला आवडत ना झाला <laughs> आज... आजोबा अरे माझा आजा ना हात जोडावं आता त्या तुमच्या घरा बसून येत होतो तीन चार बायका तिथे रोडावर उभ्या होत्या बायका दिसल्या का बुडगा मागा मागात जाते बायका दिसला का मांगा मांगत जाते मांग गेल तू एक मिनट मैं का रे? अरे, तुम जब हँसती हो तो कली खिलती है आ? तुम जब हंसती हो तो कली खिलती है और तुम जब रोड से चलती हो तो धरती हिलती है लौकुलाना?

वाटला घर घर हो याच्या पेक्षा आमच्या मशीचा बोलू कशी असली तरी माझी सासूरवाडी होय ये है मेरी सासुरवाडी और मैं खाऊंगा मेरे बायको की, की आ, ये सांबरवाडी व्हायची थोड़ा वे अजून बायको व्हायची आहे का अर्धा तास झाला या लोक पण कोणी मला बस नाही म्हणून राहील बदमास बुडगा नाही पाहिलं हो ग अर्धा तास नाही एक तास झाला म्हणणं पुन्हा पाच मिनिट व्हायची आहे दा घ्या बसतो <laughs> बस ना बाय नुसता माझ्यावर चिल्लावून राहिला असतो का मला इक इकडे शिवाय घालावले असतो बा बाचूक घ्या कधी एक तास झाला म्हणते बुडगा नाही आज आली ग आली तुझी बायको आली बदमाश पद्माज आहे बायका म्हणला का, का कावरला कुत्र्यावाणी करते अरे तूच म्हटला जपे माझी बायको आली म्हणून तुझी नाही माझी होणारी बायको ही नाता बस अना चांगला बोल दो ओ बोलू नका अधिक अधिक तिथे बदमाश मुगा आहे माझं लग्न करून जुळ्याला आनन, स्वतःचा गेम फिट करून राहिला बसला बा भाई वाए भाई जा पोरीला पाठव जा आजा एस पोरगी है मरतेस नाही वाचस तू हे पोरगी हो का हम आज जहाज होबे हां आ जहाज मोर घरी नेऊन मंतस तू आजा हा? मेरा प्यार है ये आजा अबे प्यार नो है आ पियरा हो पियरा आजा बहीण हा एवढा मोठा जहाज तुला पिन खाऊन तुला सांगितलं नव्हतं पोरगी जशी चालते तर पाच पाच फुटाचे गड्ड्या पाडत असा कोट सांगला बे का महा म्हणून जाऊ दे ना का आज बहीण महादेवावरचा नंदी जाणलो असतो आजा जाऊ दे ना का अगं पोरगी आवडली का माझा प्यार हो ना ह मरतेच नाही वाचस जाऊ दे ना तू बस न बस ठेवू हा माझ्या उरावर पाहून काय का टायटनिक चे जहाज समजला अभ जहाज असेल पण हा काओ कसा पाहून गावातले लोक का म्हणतील का म्हणतील का पाहून दिला ना आपल्या नातवाले म्हणतील हा झांजा मोन जाऊ दे झांजा मोर नको म्हणून फक्त वजना जास्त आहे बाकी पोरगी गुन्हा खूप चांगली आहे वाहतो दोन तास झाला चेहाला गेली ती दोन तास झाले बुडगा एवढा बदमाश नाही पाहिजे दोन तास झाले का एक तास पण होवायचा आहे कुठं लढायला जावायचं आहे का तुले हो ना ग

महादेवाचा नंदी बसला होता <laughs> दोन <laughs> तू एवढे ना बोलून राहिला आहे ना मी जिवंत अजून मी मुलगी बघायला आलो बस तिथे <निते? laughs> बस मला <laughs> काही प्रश्न विचारायचे आहे <laughs> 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 जागा मोठी करतो मेला बुडा मेला काय का मोठ्या ना हसते ठेपडे बाहेर पडन ना तुझे बसलो धाल बस, बस बस बसला गणपती का तर तुझ्या नाव काय आहे फुलफूल का फुलफूल म्हणते नाही नाही बुलबुल बुलबुल पाणी का बुलबुल जैसा ही बुलबुल बुलबुल बोल बोल तोतडी तो दिसते ना ते काय थोड जास्त लहानपणी सुपारी खाल्ली होती ना म्हणून तोतडी बाकी पोरगी चांगली पोटी जर पोरगा झाला तर फुलफुल म्हणून फो जाऊ दे ना का जाग पोरगी चांगली आहे अगं थोडीशी तोतडीस तो तो आहे पण पोरगी चांगली आहे टेन्शन नको पाहतो का स्वयंपाक वगैरे करता येते अदिबात नाही पण मला तालवेल खायला आवडतं काय नाही जमत नव्हतं मी करीन सायबा मी करीन खायला आवडतं दोन चार एकराचे धान तर एकटीलाच लागणार दोन चार एकराचे नाही पाच सहा एकराचे लाग धान लागन तरी बायको होईलेच करीन भांडे घासता येतं अतिबात नाही मी घासीन भांडे मी घासीन मी झाडझुड करता येतं बिलकुल मत नाही मी झाडझुड करीन मी झाडझुड करीन बर मी करीन तेवढं डिपेंड मात्र इज गणित वगैरे जमत मग मला एक सांग हा एक आहे आणि हा एक आहे यायच्या मधून एक गेला राहिलं किती एक तुझ्या बापांना पाहाला हा एक आहे आणि हा एक आहे यायच्या मधून एक गेला हे दोन तर जागेवरच आहेत तुम्हाला माहित आहे तर मग कथाला विचारत आहातो बाप्पा कशी उलट उतरत ते आता ते चांगले प्रश्न विचार का बुडग्या आता चांगला विचारतो मला एक सांग एका कुत्र्याने चार किलो मिठाई खाल्ली आणि किलो काट्यावर वजन मोजला तर चारच किलो होता तर मिठाई मधून कुत्रा गेला कुठे आध तुमचा प्लत्न बाजूला लाव द्या प्लत्न माझ्या प्लॅन द्या एका पेनेच्या थाईचे अक्तल किती बोल बुडक्या लवकर नाही तर तुझं ठेचतो आता बोल आपल्या मी हिला पाहायला आलो तर हे मला पाहायला आली तर प्रश्न विचार ना तुझ्या बापानं पाहिलं होतं का मिठाई मधून कुत्रा गेला

अगं पहिली नजर मे पहिला प्यार हो गया कायचा प्यार हो बे हा प्यारा हो प्यारा या पोरगी खरच खूप साजरी आहे ग मी सांगतो ना एवढी तुझी सेवा करन घरात बुडग्या तुझ्या बायकोनी नसून सेवा सेवा करते का एक लात मारलं तर दुसऱ्या गावात मी ग नाही नाही आज तुझी सेवा कर मागून म्हणतात पाय बोला कमी जास्त झाला तर मला नको म्हणून नाही मेरी जिम्मेदारी जिम्मेदारीतर उद्या गावातले लोक म्हणतील आपल्या नातवासाठी कशी बैताड बेल्ली पोरगी आणून दिला म्हणून बैताळ बेल्ली नको म्हणून चांगली पोरगी आहे एवढी तिला बैताळ बेल्ली म्हणते मागून म्हणते फायनल आहे एकदम फायनल शंभर टक्के आता जा बोलाव तिला जा तो थैला घेऊन ये आमचा म्हणजे माझा साखर पुढं

तर इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे या गावात हा जिओचा हो आयडिया का हो आमच्या घरात तर बिनं बोललं नाच मोबाईल हलो म्हणते का मस्त पाहणं कशी पाहते तर माझ्याकडं लाजते ते लाजते लाजते ह लाजून दाखा लाजून दाख अशी अशी करते ना शिम मारते का तर म्हणलं आज करा असे त्यातले कशी असते अणजूण पकडायची आहे अगं ते रामदेव बाबाचा व्यायाम करते म्हणून अशी करताय तर कुवार्या माणसाचे व्यायाम करते मी थांब नाचा नारळ आहे तो फोडायचा नसतो का पाय थांबता केवळ आहे हा असे आत करा नाकावर भुकी मारिंग का नाही अ पूरा चेपके खाऊ दे ना का खायला जशी अरे भूक लागली पोरी बारीले आता तुझ्या बापांना पाहिलं नव्हती ते पोहे खातात ते हा अरे आंबट का गोड आहे माऊन राहिली बापाला पाहिला होता गळू का आंबट राहते गुड बनवून घ्या हे गोपाल काला करतो गोपाल काला बापाल्य साडी का तर आणते था का आणलाच बे तू साडी पुरते का येईल म्हणजे हा झगा आणला झगा मगा बघा आणि माझ्या बुलबुलकडे कडे बघा चांगला आहे ना हवा खेळत राहत इतर हवा उधर उदर हवा खेळत लाईल नाही तर काही होत लाईल तापून टाकील झगाले कापीन म्हणते आशीर्वाद आशीर्वाद बिघडलं नाही सोर की तोडू का खाऊन तो का आज मेरा तोतडा कोंबडा आहे पण पॉवरफुल आहे आमच्या एखाद्यावर छेल आले नेऊन चांगला बोलला का होणारी सुनबाई आहे ना तूच कोंबडा म्हणला म्हटला का बाहेर झाला ठीक आहे बाबा सुनबाई ना लाजून राहिला लाजून राहिला लाजू तुला पसंत आहे म्हणजे झाला माझा मी मोकळा आहे बघायला म्हणजे बघायला म्हणजे भेटली ते लग्न बदमास बुडगाय ग तू बाया दिसल्यावर कावरल्या वाणीच करते आता झुपट्या घरी जा आणि लग्नाच्या तयारी लाग जेसीपी ना दरवाजे मोठे करतो घरात नाही घुसली किसली तर जेसीपी न ना कर नाही तर काहीच नाही कर पण बायको इलेच करणार आणि दरवाजे मोठे बर्जो आणि आज लग्नात का आनंद आम्हाला लग्नात का आनंद आंबा देईन चांगला काही देना का अरे तो देईन लग्नात तू काळजी कशाला करतस हा जातो आता मी आ। ये आणि आज घरीच जातो नाही तर बायका ति जोड लागतो त्याच्या मांग अरे पाहू तसा अंदाज जमला तर तू नाही सुधरत ग मरते तू अरे पर्यंत नाही सुधरला तोच तर खरी माणूस हो आज येऊ ह आज घरात जा आपल्या घरी जा इकडे घरात जा म्हणला माझ्या चुकलं घरी जा बापू अजून खात्री ना विचारतो बोल ना पोरगीच का पोरीची मायासोबत बुडक्याला लग्न करायचं बुलबुल तेरा चुलबुल बुलबुल बाहेरे बाहेर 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 बोलू अ तुझे आदोबा तुला थांबू तुझ्या आदोबाची थवाई अगदी बात मला आवडली नाही कथ कथ पाहत होता माझ्या कले अरे नाही ना, माझे आजोबा का नाही थोडे मजा की पण माझा आजोबा खूप चांगलाय बर लग्न झाल्यावर पाहशील तू कसं बल बल मग मी तुझ्या आजोबाला आवडली ना अरे आवडली म्हणजे आवडली बर मला सांग लग्न भिंग लग्नानंतर मग गुड्ड रुकू गुड रुकू आपल्याला पोरा भिन ना मग मला सांग पोराचं सा नाव का ठेवू कोलाचं नाव पित्तू तात्या पित्तू तुझ्या आज्याना पाहिला खापे तात्या पित्तू चांगलं नाव ठेव नाही का ऐक ना लग्न झालं पोरा वगैरे विन पाळणा वगैरे येते का नाही पाळणं नाहीये मी सांगतो एक काम कर माझ्या मागे ना जाऊन ठीक आहे एक काम कर धर पाळण्याची दोरी थालो। मन माझ्या मागे मागे पहिल्या दिवशी जन्माल बाळ पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी मागत केळ्या दिवशी मागत तिसऱ्या दिवशी खाये रताड तव त्या दिवशी हागे पाताळ अरे नाही नाही हा हागनदारी मुक्त योजनाचा हे मोठा सदस्य जाऊ दे मी काय म्हणतो तुझ्याकडे